मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. मराठवाड्याच्या मातीनं एक अशा स्वातंत्र्याचा लढा पाहिला जो केवळ इतिहासाच्या पानापुरता मर्यादित नाही, तर तो प्रत्येक मराठवाड्याच्या हृदयात धगधगणारा अग्नी आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम ही गाथा आहे त्या वीरांची ज्यांनी निजामांच्या जुलमी साखळदंड तोडून स्वातंत्र्याचा तिरंगा फडकवला. 17 सप्टेंबर 1948ला मराठवाड्याने स्वातंत्र्याची पहाट अनुभवली आणि त्याआधी प्रत्येक क्षण रक्त, घाम आणि अखंड देशप्रेमाने रंगलेला होता. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा मराठवाडा पारतंत्र्यात होता, निजामांच्या गुलामगिरीत अडकलेला होता. रजाकारांच्या अत्याचाराने ही भूमी पिचलेली होती. पण मराठवाड्याच्या मातीमधून स्वामी रामानंद तीर्थांसारखे एक तेजस्वी नेतृत्व उदयाला आलं. त्यांनी जनतेच्या चैतन्याचा सूर उगवला. बाबासाहेब परांजपे, गोविंदभाई श्रॉफ, अनंत भालेराव, दिगंबररावजी बिंदू यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी शस्त्र आणि विचाराने निजामशाहीला आव्हान दिलं. स्वामीजींच्या जय हिंद या नाऱ्यानं प्रत्येक गाव, प्रत्येक मन प्रज्वलित झालं. या संग्रामामध्ये खऱ्या अर्थानं युवकांनी रक्त सांडलं, विद्यार्थ्यांनी गुप्त शाळांमधून देशभक्तीची खऱ्या अर्थानं धून वाजवली आणि मराठवाड्याच्या वीरांगनांनी पुरुषांबरोबर कंदील हातात घेऊन अंधारातही स्वातंत्र्याचा मार्ग शोधला. मला वाटतं असा हा रक्त निकरता आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाचा हा लढा प्रत्येक मराठवाड्यातल्या माणसांच्या अंतकरणात आजही घर करून आहे. या लढ्यामध्ये दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवत आमच्या पूर्वजांनी हे स्वातंत्र्य आमच्या हाती दिलं, त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आमचा मानाचा सलाम आहे. या ठिकाणी सर्व स्वातंत्र्य सैनिक हेही उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय.